आजची आपली चर्चा आहे स्वतःला घडवा, एकवीस दिवसांची प्रेरणा यात्रा या इंटरेस्टिंग विषयावर.
नमस्कार.
आम्हाला जी माहिती मिळाली आहे, म्हणजे काही लेख आणि थोडं मटेरियल, त्यातून आपण ही एकवीस दिवसांची योजना नेमकी काय आहे हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया. उद्देश हाच की यातलं महत्वाचं काय आहे ते आपल्यापर्यंत पोहोचावं.
अगदी. आणि जी माहिती आहे ना, त्यानुसार ही काही फक्त अ, कामांची लिस्ट नाहीये. यात कसं आहे की रोज छोटे छोटे बदल करायचे सातत्याने आणि त्यातून मग एक मोठी मानसिकता तयार करायची. प्रत्येक दिवसाची जी कृती आहे ती पण विचार करून निवडलेली दिसतीये, म्हणजे एकमेकांना सपोर्ट करेल अशी.
हो. सुरुवात होते पहिल्या दिवसापासून, स्वीकारा, ॲक्सेप्टन्स. म्हणजे जे काही आहे ते आधी स्वीकारायचं. हा मुद्दा तुमच्या स्रोतांमध्ये पण दिसला की ही बदलाची पहिली पायरी आहे.
बरोबर. स्वतःला स्वीकारणं म्हणजे गुणदोष दोन्ही सकट, तेव्हाच पुढे काहीतरी बदल शक्य होतो.
आणि मग लगेच दुसऱ्या दिवशी येतं सकाळी तीन ध्येय लिहिणे, मॉर्निंग क्लॅरिटी ज्याला म्हणतात.
हो, आणि त्याच्या जोडीला लगेच कृतज्ञता आहे, ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस, आणि मग ती सकारात्मक वाक्य म्हणणं, ॲफर्मेशन्स.
म्हणजे मी सक्षम आहे असं काहीतरी.
अगदी. म्हणजे बघा, कृतज्ञतेमुळे काय होतं की आपल्याकडे काय आहे यावर लक्ष जातं आणि मग सकारात्मक वाक्यांनी आपण काय बनू शकतो यावरचा विश्वास वाढतो.
हां.
हे नुसते मानसिक व्यायाम नाहीत, तर दृष्टिकोन बदलायला मदत करणारी साधनं आहेत. आणि यात ते सेल्फ टॉक ऑडिट पण आहे.
अच्छा, स्वतःशी काय बोलतोय आपण यावर लक्ष ठेवणं.
हो, आपल्या आतला आवाज कसा आहे ते तपासणं. हे सगळं झालं मानसिक तयारीसाठी.
बरोबर. या मानसिक तयारीनंतर मग काही अम, ठोस सवयी येतात दैनंदिन जीवनातल्या, जसं की दोन तास सोशल मीडिया बंद ठेवणं, डिजिटल डिटॉक्स, वीस मिनिटं चालणं किंवा व्यायाम, फिजिकल फिटनेस, रोज पाच पानं वाचणं.
हम्म हो. रीड फाईव्ह पेजेस. हम्म
आणि एक दिवस अजिबात तक्रार न करणं, नो कंप्लेन्स डे.
हो, हे इंटरेस्टिंग आहे. नो कंप्लेन्स डे म्हणजे तक्रार टाळली की आपोआप सकारात्मकता वाढते. आणि तो डिजिटल डिटॉक्सचा मुद्दा पण महत्वाचा आहे. म्हणजे फक्त निगेटिव्हिटी टाळण्या एवढंच नाही आहे ते, मेंदूला थोडा आराम मिळतो, शांत व्हायला वेळ मिळतो.
बरोबर.
आणि याचबरोबर मग आर्थिक नोंदी ठेवणं आहे, फायनान्शियल रिफ्लेक्शन, आणि रात्री लवकर झोपणं.
अर्ली टू बेड, हो.
या सगळ्या सवयी खरं तर छोट्या वाटतात, पण आरोग्यासाठी, म्हणजे शारीरिक आणि मानसिक दोन्हीसाठी खूप महत्वाच्या आहेत. आर्थिक शिस्त पण लागते त्यातून.
हो ना. आता थोडं इतरांशी संबंध आणि स्वतःच्या मर्यादा ओलांडण्याबद्दल बोलूया.
येस.
यात आहे की कोणाचं तरी कौतुक करा, कॉम्प्लिमेंट समवन, कोणाला तरी मदत करा निरपेक्षपणे, हेल्प समवन, मोबाईल बाजूला ठेवून जवळच्या माणसांशी बोला, कनेक्ट डीपली.
हम्म हो. महत्वाचं आहे.
आणि एखादी छोटीशी गोष्ट जी करायला भीती वाटते ती करणं, फेस अ फिअर.
हो, पण यात एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, जी तुमच्या माहितीत पण असेल कदाचित, की एकदम मोठी भीती नाही निवडायची, सुरुवात लहान करायची.
अच्छा, का बरं? काय विचार दिसला यामागे?
कारण आत्मविश्वास हळूहळू वाढतो. एकदम मोठं आव्हान घेतलं तर कदाचित नाही जमणार, पण लहान गोष्टीत यश मिळालं की मग पुढचं आव्हान घ्यायला हुरूप येतो.
बरोबर.
आणि याचसोबत निसर्गात वेळ घालवणं पण आहे, नेचर टाईम.
हो, त्याने स्ट्रेस कमी होतो असं म्हणतात.
अगदी, तणाव कमी होतो आणि ते कौतुक करणं किंवा मदत करणं याने सामाजिक संबंध पण सुधारतात. भावनिक आरोग्यासाठी ते गरजेचं आहे.
आणि मग शेवटी येतात त्या स्वतःवर लक्ष केंद्रित करणाऱ्या कृती, जसं की यशाची कल्पना करणं, व्हिज्युअलायझेशन, खोलीतली एखादी जागा स्वच्छ करणं, क्लीन अ स्पेस, काहीतरी नवीन शिकणं, लर्न अ न्यू स्किल आणि दिवसभरात काय शिकलो हे लिहून काढणं, रिफ्लेक्ट अँड जर्नल.
हम्म हो. बरोबर. यात ती जागा स्वच्छ करण्याची जी गोष्ट आहे ना, म्हणजे बाहेरची स्वच्छता किंवा टापटीपणा आतमध्ये शांतता आणायला मदत करतो असं म्हणतात.
हो, मन मोकळं वाटतं जरा.
आणि नवीन काही शिकल्याने तर थेट आत्मविश्वास वाढतोच, क्षमता वाढते आपली.
आणि रोजच्या नोंदी, जर्नल लिहिणं.
त्याने आपण काय शिकलो, कुठे कमी पडलो हे सगळं कळतं. म्हणजे एक प्रकारे स्वतःच्या प्रगतीचा आढावा घेतो आपण.
बरोबर. आणि मग एकविसव्या दिवशी स्वतःला बक्षीस, सेल्फ रिवॉर्ड.
हो, म्हणजे आपण केलेल्या प्रयत्नांना, त्या प्रवासाला आपणच दिलेली एक शाबासकी आहे ते.
तर एकंदरीत या सगळ्या माहितीचा आणि लेखांचा विचार केला तर असं दिसते की ही एकवीस दिवसांची योजना म्हणजे अम, छोट्या छोट्या पण विचारपूर्वक केलेल्या कृती आहेत आणि ह्यातून स्वतःमध्ये एक सकारात्मक बदल घडवण्याचा प्रयत्न आहे. फक्त सवयी नाही, तर त्यामागची विचार करण्याची पद्धत बदलायची आहे.
अगदी बरोबर. महत्वाचं काय की ही योजना आतले बदल म्हणजे आपले विचार, भावना आणि बाहेरच्या कृती म्हणजे आपल्या सवयी, वागणूक या दोन्हींना एकत्र जोडते. एक बॅलन्स साधायचा प्रयत्न दिसतोय. एक होलिस्टिक अप्रोच आहे. प्रत्येक लहान कृती एका मोठ्या चित्राचा भाग आहे.
हम्म.
एक विचार येतो मनात की या एकवीस दिवसांची शिस्त जर लावली तर या स्रोतांमध्ये वर्णन केलेली कोणती एक सवय किंवा विचार करण्याची पद्धत असेल जी आयुष्यभर सोबत ठेवावीशी वाटेल प्रत्येकाला? विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा.